केसरकर दादा, देवेन भाऊ, अजित दादा, एकनाथ दादा, शिक्षक आमदार, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, भारत माता की, भारत माता की.
शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून घेतल्या जात आहेत. आपण बघू शकतात की शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून या ठिकाणी या सरकारला प्रसन्न करून घेण्यासाठी या ठिकाणी निर्णय
We want, we want. 100% पगार, 100% पगार. आचारसंहितेपूर्वी एक पगार, आचारसंहितेपूर्वी एक पगार. भारत माता की, भारत माता की.
शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून या ठिकाणी शासनाचं लक्ष शिक्षकांच्या प्रश्नांकडे वेधून घेतल्या जात आहे.
वंदे वंदे. We want, we want. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षक आमदार, एकनाथ दादा, अजित दादा, देवेन भाऊ, केसरकर दादा, विक्रम बाप्पा, विक्रम बाप्पा, विक्रम बाप्पा, केसरकर दादा, केसरकर दादा, देवेन भाऊ, अजित दादा, अजित दादा, एकनाथ दादा, शिक्षक आमदार, शिक्षक आमदार, शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
सर, एक आपल्या काय एक मिनिटाची क्लिप करावं लागेल.
बोला, बोला, याच्यात बोला, बोला ना तुम्ही.
या शासनानिमित्त आम्ही हे
मुख्यमंत्री, आज जिल्हा परिषद या ठिकाणी अंशतः अनुदानित या
सगळं करणं झालं म्हणून मग आता परत एक मिनिटाची क्लिप करू.
या ना, या ना, पटकन या.
शिक्षक बांधवांच्या वतीने राज्यभरातील शिक्षकांना वेतन अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी हे चित्र तुम्ही बघू शकता.
इथं कार्यक्रम सुरू झाला. या पटकन, या पटकन या.
राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, या
या ना घेऊन या.
थांबा थांबा सर, सर हो, कट करा एक मिनिट.
सर्वांना न्याय मिळा.
हा, परत पाहिलं पुन्हा.